तर मित्रांनो, प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस कनेक्शन योजनेसाठीचे फॉर्म भरणे सुरू झालेले आहे. तर त्यासाठी ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा आणि हे कनेक्शन फ्री ऑफ कॉस्टमध्ये कसं मिळवायचं, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला हा फॉर्म भरता येणार आहे. तर फॉर्म भरण्यासाठी मित्रांनो गुगल क्रोम ओपन करूया आपण. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर या ठिकाणी सर्च बॉक्समध्ये टाईप करायचं आपल्याला पी एम यू वाय. बघा अशा प्रकारे टाईप करा. त्यानंतर आता इंटरचं बटन प्रेस करूया आपण. ते केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला दिसून येईल जी पहिलीच लिंक आहे या वेबसाईटची, तर ती लिंक आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तर या वेबसाईटची जी लिंक आहे ते या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर त्या लिंकला क्लिक करून आपण सहजपणे या वेबसाईटवर जाऊ शकाल. तर या ठिकाणी आता या वेबसाईटला आपण डबल क्लिक करून ओपन करूया. तर बघा मित्रांनो, वेबसाईट ओपन झालेली आहे आणि या ठिकाणी आता आपल्याला हा जो टास्क बार आहे तर याच्यावर आपल्याला या ठिकाणी ऑप्शन आहे की apply for new Ujjwala two point zero connection, हे जे ऑप्शन आहे तर याला आपल्याला क्लिक करायचं आहे, म्हणजे आपल्याला तो फॉर्म भरता येईल. तर करूया आपण क्लिक. त्याला क्लिक केल्यानंतर काही ठिकाणी मित्रांनो जो क्रायटेरिया दिलेला आहे तर तो पाहणं गरजेचं आहे या योजनेसाठी. तर या ठिकाणी ज्या महिला अठरा वर्षाच्या वरच्या आहे तर त्या महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतात आणि अर्ज करणाऱ्या महिलांच्या नावावर दुसरे एल पी जी कनेक्शन नसावे किंवा त्यांच्या कुटुंबामध्ये दुसरं एल पी जी कनेक्शन नसावं. त्याचबरोबर अर्ज करणाऱ्या ज्या काही महिला आहेत त्या प्रौढ असाव्या आणि या ठिकाणी कॅटेगरी पण दिलेली आहे S C S T, most backward classes, त्यानंतर अंत्योदय योजना आणि इतर. तर अशा प्रकारचे पात्रता या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी जे डॉक्युमेंट लागणार आहे तर ते डॉक्युमेंट्समध्ये या ठिकाणी आधार कार्ड आणि रेशन कार्ड हे महत्त्वाचे दोन डॉक्युमेंट्स आपल्याला लागणार आहे. ते झाल्यानंतर आपल्याला खाली जायचं आहे. खाली गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की ऑनलाईन पोर्टल हे जे ऑप्शन आहे ते याला आपल्याला क्लिक करायचं आहे, म्हणजे आपल्याला तो फॉर्म भरता येईल. तर आता आपण या ऑप्शनला क्लिक करूया. त्याला क्लिक केल्यानंतर बघा एक पॉपअप बॉक्स ओपन झालेला आहे आणि यामध्ये तीन गॅस एजन्सी आपल्याला दिसतात. एक इंडियन आहे, त्यानंतर भारत गॅस आहे आणि दुसरं एच पी गॅस आहे. तर आपल्या एरियामध्ये जी गॅस एजन्सी आहे तर त्या गॅस एजन्सीला आपल्याला सिलेक्ट करणं गरजेचं आहे, तरच आपल्याला लवकरात लवकर हे कनेक्शन मिळून जाईल. तर होऊ शकते आपल्या आता या ठिकाणी मी जे अर्ज करत आहे तर त्या ठिकाणी एच पी गॅस एजन्सी जवळची आहे, म्हणून मी काय करतो तर या ठिकाणी एच पी गॅस एजन्सीला अप्लाय करूया आपण. तर त्याला क्लिक करायचं आहे आपल्याला. त्याला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा हा नवीन पेज आपल्याला या ठिकाणी ओपन झालेला आहे. आणि यामध्ये मित्रांनो हे जे register for L P G connection हे जे ऑप्शन आहे तर याला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तो फॉर्म आपल्यासमोर ओपन होईल. तर करूया आपण क्लिक. आणि बघा फॉर्म या रजिस्ट्रेशन फॉर्म या ठिकाणी ओपन झालेला आहे. आणि सुरुवातीला जे ऑप्शन आहे बघा कनेक्शन टाईप, कोणत्या प्रकारचं कनेक्शन घ्यायचं आहे आपल्याला, रेग्युलर कनेक्शन घ्यायचं आहे की उज्ज्वला बेनिफिशरी कनेक्शन घ्यायचं आहे. तर आपल्याला उज्ज्वला बेनिफिशरी कनेक्शन घ्यायचं आहे, फ्रीवालं कनेक्शन घ्यायचं आहे. म्हणून आपण काय करणार आहोत, हे जे उज्ज्वला बेनिफिशरी कनेक्शन आहे ते याला क्लिक करायचं आहे आपल्याला. याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा पुढे काही इन्फॉर्मेशन आहे तर ती आपल्याला या ठिकाणी वाचून घ्यायची आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी हे जे I accept about declaration हे जे ऑप्शन आहे आणि हा बॉक्स जो आहे तर याला आपल्याला टिक करायचा आहे. टिक केल्यानंतर खाली यायचं आहे आपल्याला. खाली आल्यानंतर या ठिकाणी बघा सर्च डिस्ट्रीब्युटर, म्हणजे म्हणजे जी काही सिलेंडर एजन्सी आहे तर तिथं जे डिस्ट्रीब्युटर आहे तर त्याचं नाव आपल्याला या ठिकाणी टाकावं लागणार आहे. जर आपल्याला जर नाव माहिती असेल तर या ठिकाणी नेम वाईज याला टिक करा आणि जर नाव माहीत नसेल तर हे जे लोकेशन वाईज आहे तर याला आपल्याला टिक करायचं आहे. तर आता आपल्याला नाव माहीत नाही म्हणून आपण काय करूया, लोकेशन वाईज या ऑप्शनला टिक करूया आपण. त्याला टिक केल्यानंतर बघा परत एक पेज ओपन झालेला आहे आणि यामध्ये माहिती उपलब्ध होईल आपल्याला की सुरुवातीला जे स्टेट आहे तर या ठिकाणी याला क्लिक केल्यानंतर महाराष्ट्र करूया आपण सिलेक्ट, त्यानंतर डिस्ट्रिक्ट, त्यानंतर या ठिकाणी डिस्ट्रीब्युटर, तर डिस्ट्रीब्युटर कुठला आहे तो एजन्सीवाला, तर या ठिकाणी बघा आपल्या डिस्ट्रिक्टमधल्या ज्या काही सगळ्या एजन्सी असेल तर त्या आपल्याला दिसून येईल. तर या ठिकाणी जे डिस्ट्रीब्युटर आहे गॅस एजन्सीवाला तर त्याला आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्याला सिलेक्ट केल्यानंतर खाली त्याचा डिटेल ॲड्रेस आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. बघा या ठिकाणी हा डिटेल ॲड्रेस पण या ठिकाणी आलेला आपल्याला दिसून येईल. आणि खाली आता डिस्ट्रीब्युटर्स कॉन्टॅक्ट नंबर, या ठिकाणी डिस्ट्रीब्युटरचा कॉन्टॅक्ट नंबर पण आलेला आहे. तर आता हे जे नेक्स्टचा ऑप्शन आहे तर याला आपण क्लिक करूया. त्याला क्लिक केल्यानंतर पुढचा फॉर्म आपल्यासमोर आलेला आहे आणि यामध्ये आपल्याला माहिती भरावी लागणार आहे. आधार नंबर टाईप करायचा आहे. त्यानंतर आपलं पूर्ण नाव या ठिकाणी टाकायचं आहे, म्हणजे अर्थात मिसेस करावं लागेल आपल्याला या ठिकाणी. त्यानंतर इथे पहिलं नाव टाकायचं आपल्याला, त्यानंतर वडिलाचं किंवा पतीचं नाव, मिडल नेम आणि लास्ट नेम म्हणजे शेवटचं नाव. तर मित्रांनो हे जे नाव टाकत असताना महिला भगिनींचं आधार कार्डवर जे नाव आहे तेच टाका, म्हणजे व्हेरिफिकेशन होताना ते सोपं जाते. त्यानंतर दुसरा ऑप्शन आहे या ठिकाणी डेट ऑफ बर्थ. या ठिकाणी डेट ऑफ बर्थ जन्मतारीख आपल्याला सिलेक्ट करावी लागणार आहे. त्यानंतर कॅटेगरी कोणती आहे, कास्ट कोणती आहे ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. हे झाल्यानंतर खाली आता ऑप्शन आहे रेशन कार्ड डिटेल. तर या ठिकाणी स्टेट ऑफ इश्यू राज्यामधून हे मिळालेलं आहे. त्यानंतर रेशन इश्यू डेट, रेशन कार्डची जी काही डेट आहे तर ती या ठिकाणी आपल्याला टाईप करायची आहे. ते टाकल्यानंतर मित्रांनो रेशन कार्डचा नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर या ठिकाणी ते झाल्यानंतर मित्रांनो खाली बघा कनेक्शन ॲड्रेस कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन. तर आता ॲड्रेस टाकणं अतिशय गरजेचं आहे. तर या ठिकाणी बघा लोकेशन टाईप म्हणजे आपलं रुरल आहे का अर्बन, तर हे दोन ऑप्शन दिलेले आहे. त्यानंतर हाऊस बिल्डिंग नंबर तर हे या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर सिटी कोणती आहे किंवा गाव कोणतं आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर स्ट्रीट नेम, रस्ता गल्ली असेल तर ते नाव टाकायचं आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट कोणता जिल्हा आहे तर या ठिकाणी तो जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर स्टेट ऑटोमॅटिक येऊन जाईल या ठिकाणी. त्यानंतर या ठिकाणी पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर ईमेल I D, त्यानंतर मोबाईल नंबर या ठिकाणी फिलअप करा. त्यानंतर ऑफिस फोन असेल तर टाका किंवा त्याची गरज नाही, आणि रेसिडेंट्स फोन असेल तर टाका, याची पण गरज नाही. तर ज्या टेक्स्ट समोर स्टारचा ऑप्शन आहे रेड स्टार, तर तेच माहिती आपल्याला या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर खाली जाऊया आपण. आता या ठिकाणी आपल्याला बँक डिटेल टाकावं लागणार आहे. बँक डिटेल टाकण्यासाठी सुरुवातीला या ठिकाणी आधार नंबर टाकायचा आहे आपल्याला. त्यानंतर I F S C code टाकायचा आहे. त्यानंतर I F S C code confirm करायचा आहे आपल्याला. त्यानंतर बँकची ब्रँच कोणती आहे, त्यानंतर बँक अकाउंट नंबर, आपला अकाउंट नंबर या बॉक्समध्ये टाकायचा आहे. त्यानंतर परत बँक अकाउंट नंबर टाकायचा आहे कन्फर्म करण्यासाठी आणि आपलं नाव या ठिकाणी टाकायचं आहे, जे नाव बँक अकाउंटला देण्यात आलेलं आहे ते. तर अशी बँकचं डिटेल या ठिकाणी भरायचं आहे. ते झाल्यानंतर आपण खाली येऊया आणि या ठिकाणी बघा L P G connection detail, L P जीचं कनेक्शन जे आहे तर ते नेमकं कोणतं पाहिजे आपल्याला, टाईप ऑफ कनेक्शन वेगवेगळे प्रकार दिलेले आहे. एक चौदा पॉईंट दोन के जी पर्यंतचा आहे, त्यानंतर फाईव्ह के जीचा आहे आणि five K G D B C double bottle connection. या तीनपैकी आपल्याला चौदा पॉईंट दोन के जी हे जे ऑप्शन आहे याला सिलेक्ट करायचं आहे. ते केल्यानंतर मित्रांनो खाली बघा proof of address P O A, तर प्रूफ ऑफ ॲड्रेस सगळ्यापैकी आपल्याला या सगळ्यापैकी आपल्याकडे एक प्रूफ अस एक आयडेंटिटी प्रूफ असणं गरजेचं आहे. तर यामध्ये बघा या ठिकाणी passport, Aadhaar, bank card, electrical bill, water bill, house registration document, lease agreement, voter I D, driving licence, ration card, landline telephone number bill, flat allotment letter, L I C policy, self declaration. तर आपल्याकडे आधार कार्ड तर असणारच आहे, तर त्यामुळे आपण या ठिकाणी आधार हे जे ऑप्शन आहे याला टिक करा. ते केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आधार नंबर टाईप करायचा आहे या बॉक्समध्ये, तो आपण टाईप करूया. त्यानंतर खाली यायचं आहे आपल्याला. खाली आल्यानंतर हे अपलोड सेक्शन आहे, तर या ठिकाणी आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करावं लागणार आहे. तर हे डॉक्युमेंट कोणत्या फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचे आपल्याला, तर डॉक्युमेंट आपले तीनशे के बी पर्यंत असावे. त्यानंतर फोटो साईज पन्नास के बी पर्यंत असावी ओनली. आणि हे J P G, J P E G, J I F, P N G, P D F, zip, तर यापैकी कोणत्याही फॉर्मॅटमध्ये आपण ते डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड करू शकतो. तर डॉक्युमेंट अपलोड करत असताना काय काय अपलोड करायचं आपल्याला, आधार कार्ड, त्यानंतर ॲड्रेस प्रूफसाठी रॅशन कार्ड करू शकता आपण, वोटिंग कार्ड करू शकता किंवा पॅन कार्ड सुद्धा अपलोड करू शकता किंवा डबल आधार कार्ड या ठिकाणी अपलोड करता येईल आपल्याला. त्यानंतर पासपोर्ट फोटो, आपला एक फोटो अपलोड करायचा आहे आपल्याला. त्यानंतर रेशन कार्ड. ते झाल्यानंतर खाली जाऊया आपण.
आता या ठिकाणी खाली ऑप्शन आलेला आहे detail of family member. Family मेंबरचे जे काही डिटेल्स आहेत तर ते आपल्याला टाकायचं आहे या ठिकाणी. म्हणजे यामध्ये रेशन कार्डवर ज्यांची नाव आहे तर ते आपल्याला या ठिकाणी टाकता येईल. ते या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. अगोदर सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला दिसून येईल की नेमके फॅमिली मेंबर आपल्या फॅमिलीमध्ये किती आहे, तर ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानुसार या ठिकाणी सुरुवातीला अर्जदारासोबत असलेले रिलेशन, रिलेशन्स विथ अप्लिकंट, त्यानंतर name of family member, family मेंबरचे नाव, त्यानंतर आधार नंबर, त्यांचा सुद्धा आधार नंबर टाकावा लागणार आहे आपल्याला. त्यानंतर डेट ऑफ बर्थ म्हणजे जन्मदिनांक, त्यानंतर जेंडर एज या ठिकाणी टाकावं लागणार आहे वय, त्यानंतर रिझन फॉर आधार अनअवायलेबल, जर आधार कार्ड नसेल तर नेमकं का नाही तर या संदर्भातलं कारण या ठिकाणी सिलेक्ट करावं लागेल. त्यानंतर डिलीट फॅमिली मेंबर, जर एखाद्या चुकीनं डबल डबल झाले असेल तर या ठिकाणाहून आपल्याला डिलीट सुद्धा करता येईल. ते झाल्यानंतर खाली बघूया आपण, जर अजून मेंबर आहे बघा या ठिकाणी, तर मित्रांनो या ठिकाणी सुरुवातीचा मेंबर ऍड केल्यानंतर पुढचा मेंबर ऍड करण्यासाठी या ठिकाणी हे जे ऍड मेंबरचं ऑप्शन आहे याला क्लिक करा. म्हणजे पुन्हा अशा प्रकारचे बॉक्स येतील आणि त्या बॉक्समध्ये आपल्याला आपल्या कुटुंबातील इतर सदस्याची नावे टाईप करायची आहे. ते झाल्यानंतर खाली येऊया आपण. खाली आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक डिक्लरेशन दिसून येईल, हे डिक्लरेशन वाचून काढा. ते झाल्यानंतर या ठिकाणी I accept above declaration, ते वरील डिक्लरेशन जे आहे तर ते मी ॲक्सेप्ट केलेलं आहे. आणि आता या ठिकाणी हे जे टिकचं ऑप्शन आहे याला क्लिक करायचं आहे आपल्याला. त्यानंतर त्यानंतर हा जो कॅप्चा कोड आहे तर तो या ठिकाणी टाईप करायचा आहे आपल्याला आणि या ठिकाणी सबमिट करायचं आहे. हे सबमिट केल्यानंतर मित्रांनो आपण या योजनेसाठी आता फॉर्म भरलेला आहे. फॉर्म भरल्यानंतर हे ज्यावेळेस आपण सबमिट करणार आहोत तर यासाठी आपल्याला एक रजिस्ट्रेशन नंबर उपलब्ध होईल किंवा मिळेल. तो मिळाल्यानंतर आपलं काम संपलेलं आहे आणि आता आपल्याला आपल्याला वर जायचं आहे. वर गेल्यानंतर राईट साईडला बघा या ठिकाणी हा जो बॉक्स दिसत आहे तर यामध्ये चेक स्टेटस हे जे ऑप्शन आहे तर याला आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर कनेक्शन टाईप आलेला आहे, तर या ठिकाणी उज्ज्वला हे जे ऑप्शन आहे याला आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर रेफरन्स नंबर म्हणजे फॉर्म आपण ज्यावेळेस सबमिट केलेला आहे तर त्यावेळेस आपल्याला जो रजिस्ट्रेशन नंबर मिळालेला आहे तर तो या ठिकाणी टाईप करायचा आहे, लिहायचा आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ टाकायची आहे या ठिकाणी किंवा सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर हा जो कॅप्चा कोड आहे खालचा तर तो या ठिकाणी टाईप करायचा आहे आणि हे जे चेक स्टेटसचं ऑप्शन आहे याला क्लिक करायचं आहे. म्हणजे आपल्या म्हणजे आपल्याला कळून जाईल की आपल्या फॉर्मची सद्यस्थिती काय आहे. आणि लगेच मित्रांनो हे सगळं आपण ऑनलाईन केल्यामुळं जी ज्या गॅस एजन्सीकडे आपण अप्लाय केलेला आहे तर त्या गॅस एजन्सीकडून आपल्याला फोन येईल आणि त्या एजन्सीचे मेंबर आपल्याकडे येतील आणि परत शहानिशा करून आपले डॉक्युमेंट व्हेरीफाय करतील आणि आपल्याला लगेच कनेक्शन फ्री ऑफ कॉस्टमध्ये उपलब्ध करून देतील. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेसाठी ऑनलाईन अप्लाय करता येईल. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.